दोन चार महत्वाच्या गोष्टी फक्त सांगाव्याशा वाटतात. ही जी निवडणूक आहे ती निवडणूक काही नेहमीच्या निवडणुकीसारखी नाही. ही जी निवडणूक आहे ती निवडणूक आपल्या याच्या अगोदर झालेल्या निवडणुकांसारखी नाही, तर ही निवडणूक खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्याची निवडणूक आहे. आपण जर इतिहासाचा अभ्यास केला तर या महाराष्ट्रावर वेळोवेळी हल्ले झाले, वेळोवेळी महाराष्ट्रावर आक्रमण झाले. महाराष्ट्राला आक्रमण काही नवीन नाही, इतिहासात देखील झाली. पण आताचं जे आक्रमण आहे, कोणीतरी दिल्लीचा शहा येऊन या महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राच्या जाणत्या राजावर प्रश्न विचारतो, म्हणून ही खऱ्या अर्थाने महत्वाची निवडणूक आहे. आज दिल्लीचा शहा महाराष्ट्रात गिळायला निघालाय. आज दिल्लीचा शहा महाराष्ट्राचे उद्योगधंदे गिळायला निघालाय. आज दिल्लीचं तख्त महाराष्ट्रामधला महाराष्ट्र धर्म गिळायला निघालाय. आणि यासाठी दिल्लीचं तख्त काय करतंय, तर दिल्लीचं तख्त या महाराष्ट्रातले नेते संपवायला बघतंय. त्यासाठी ईडी सीबीआयचा वापर केला जातोय, त्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणांचा वापर केला जातोय. आणि हा दिल्लीचा तख्त या महाराष्ट्रातले पक्ष संपवण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही महत्वाची निवडणूक आहे. आणि या दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात या महाराष्ट्रातील दोन नेते खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने उभे राहिले, ते म्हणजे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार. आपण सर्वजण या दोन स्वाभिमानी नेत्यांचे शिलेदार आहोत. आज व्यासपीठावर बसलेले आपले नेते असतील किंवा या व्यासपीठाच्या समोर बसलेला लहानातला लहान कार्यकर्ता असेल, या प्रत्येक माणसाला कुठे ना कुठं त्याच्यावर दबाव टाकण्याचं काम दिल्लीच्या माध्यमातून असेल किंवा महाराष्ट्राच्या माध्यमातून केलं जाते. त्या दबावाला न जुमानता आज ईडी सीबीआयचा दबाव स्टेजवर बसलेल्या आपल्या नेत्यांवर टाकला जात असेल, तसंच इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना सुद्धा जी लोक मूळ पक्ष सोडून निघून गेली त्या पक्षातले नेते सुद्धा इथं बसलेल्या लहानातल्या लहान कार्यकर्त्याला फोन करून दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. मात्र या दबावाला प्रत्युत्तर देण्याचं काम येणाऱ्या काळात तुम्हाला आम्हाला करायचंय. आणि महाराष्ट्रावर करडी नजर टाकणाऱ्या या दिल्लीच्या तख्ताला याच महाराष्ट्राच्या मातीत जाळायचं काम तुम्हाला आम्हाला करायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.